नमस्कार, मी Dr Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. लहान मुलांचा आहार, त्यांनी वेळेवर योग्य असे पौष्टिक पदार्थ खाणं हे त्यांची वयानुसार वजन, उंची व्यवस्थित वाढण्यासाठी, इम्युनिटी चांगली राहण्यासाठी, म्हणजेच वातावरण पाण्यातील बदलाने लगेचच आजारी पडू नये, चिडचिड होऊ नये, त्यांची एकाग्रता वाढावी यासाठी खूप आवश्यक आहे. पण आजकाल 80-90% पालकांची तक्रार असते की आमचं मूल पोटभर जेवतच नाही, चांगली कडकडून अशी भूक त्याला लागत नाही किंवा त्याला पोळी, भाजी, भात असे पौष्टिक पदार्थ खायला आवडत नाही किंवा TV, mobile शिवाय मुलं जेवतच नाहीत. म्हणूनच माझ्या अनुभव आणि अभ्यासातून अगदी म्हणजे लहान वयापासून मुलांना पोटभर जेवणाची सवय लागावी, त्यांनी सर्व भाज्या पदार्थ हे आवडीने खाव्यात यासाठी अतिशय म्हणजे साध्या सोप्या तरीही खूप उपयुक्त ठरतील सर्वच पालकांना अशा 5 टिप्स. आणि व्हिडिओच्या शेवटी घरीच फक्त 2 मिनिटांमध्ये तयार होणारं अगदी 8 महिन्याच्या वरील बाळांना आपण सहज देऊ शकतो असं मॅजिकल सिरप टॉनिक, जे मुलांमधील आयर्न, कॅल्शियमची कमतरता भरून काढेल, पोटदुखी, जंत, भूकवाढीसाठी उपयुक्त असेल, स्टॅमिना वाढवण्यासाठी, त्यांची स्किन चांगली होण्यासाठी, तसंच आजकाल लहान मुलांमध्ये अवेळी केस पांढरे होण्याची समस्या खूप वाढते, तर ते देखील होऊ नयेत यासाठी खूप उपयुक्त ठरेल असं सिरप कसं बनवायचं, कसं द्यायचं याचीच पूर्ण माहिती आजच्या या भागामध्ये पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तरी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी. दिवसभरामध्ये किमान तास 2 तास तरी मुलांची चांगली शरीराची हालचाल होणं आवश्यक आहे. आजकाल म्हणजे घरं छोटी आहेत, त्यांना मोकळी जागा, मैदान अशी खेळायला मिळतच नाही. त्यातच मुलं दिवसभर TV, mobile, टॅबवरच असतात, त्यामुळे शरीराची योग्य हालचाल नाही झाली तर साहजिकच त्यांना भूक लागणार नाही आणि मग ते खायला नखरे करतात. तर अशा वेळी पालकांनी म्हणजे कितीही आपण कामामध्ये व्यस्त असू तरी देखील आवर्जून वेळ काढून दिवसभरातला किमान तासभर तरी मुलांना म्हणजे मोकळ्या हवेमध्ये फिरायला नेणं, त्यांच्या इच्छेने मैदानी खेळ खेळू देणं खूप गरजेचं आहे. म्हणजे त्यांना आपल्यासोबत वेळ घालवायला, मोकळ्या हवेमध्ये फिरायला नक्कीच आवडतं आणि असं फिरवून आणलं की मग त्यांना चांगली कडकडून भूक लागते आणि मग आपण जे देईल ते आवडीने पोटभर खातात देखील. म्हणजे मी तर म्हणेन की तासभर त्यांच्या मागे खाण्याचं जे काही वाटी किंवा ताट आहे ते घेऊन फिरण्यापेक्षा त्यातला थोडा वेळ त्यांना बाहेर मोकळ्या हवेमध्ये फिरायला न्या, माघारी आली की ते आपोआपच भूक लागलेली असते, त्यामुळे व्यवस्थित पोटभर जेवण करतात. म्हणजे की जेवणामध्ये व्हरायटी असणं, त्यांना वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या चवींचे जे पदार्थ आहेत, षड्रसात्मक, मग गोड, आंबट, कडू, तिखट, तुरट अशा सर्व चवी त्यांना जितक्या लवकर, म्हणजे मूल साधारण 10-12 महिन्यांचं झाल्यानंतर त्याला थोडंसं तरी का होईना तिखट वगैरे खाण्याची सुद्धा सवय लावणं गरजेचं आहे. एकाच चवीचे पदार्थ किंवा एकच पदार्थ खूप आवडतोय, पौष्टिक आहे म्हणून सतत आपण दिला तर त्यांना जेवणाची तेवढी गोडी राहत नाही. तसंच जेवण म्हणजे जेव्हा त्यांना भूक लागेल त्यावेळेला घरचं जेवण शक्य होईल तितकं गरम गरम बनवून देण्याचा, तेही बऱ्यापैकी पौष्टिक टेम्पटिंग वाटेल असं त्यांना बनवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे त्यामध्ये बऱ्यापैकी खोबरं, धणे जिरेची पूड असेल, हिंग किंवा अजून कांदा, कढीपत्ता, लसूण हे सुद्धा व्यवस्थित अगदी बारीक चिरून जर का आपण घातलं, कोथिंबीर वगैरे, तर मुलं म्हणजे त्यांना बाहेर काढता येत नाही, ते दाताखाली येतं. किंवा जर का फोडणीमध्ये काहीतरी करपलं असेल, कच्चं राहिलं असेल तरी देखील मुलांना बऱ्याचदा मोहरी असेल तर ती कडवट लागते आणि मग मुलं ते बाजूला काढायचा प्रयत्न करतात. तर असं थोडंसं आपण स्वयंपाकाकडे जाणून बुजून लक्ष देऊन लहान मुलांसाठी बनवत असताना काहीही तर लक्ष दिलं तर ते आवडीने खातात देखील. आणि म्हणजे भूक लागल्यानंतर बऱ्याचदा आपणच त्यांना सवय लावतो की पटकन बिस्किट दिलं किंवा दूध, बोर्नव्हिटा किंवा अजून जे काही नमकीन वगैरे पदार्थ आहेत, तर या सर्व पदार्थांमध्ये चॉकलेट, केक्स वगैरे आजकाल बरंच प्रमाण वाढलेलं आहे. यामध्ये खूप जास्त प्रमाणात शुगर कंटेंट किंवा मग मिठाचा वापर केलेला असतो आणि हे अतिरिक्त प्रमाणामध्ये जर का शरीरामध्ये गेलं, आपल्यासाठी तर ते हानिकारक आहेच. लहान मुलांचे तर अवयव म्हणजे किडनीसारखे वगैरे जे अवयव आहेत ते अजून पूर्णपणे विकसित झालेले नसतात आणि त्यातच असा अतिरिक्त लोड जर का आपण त्यांना दिला तर पुढे जाऊन त्यांच्यामध्ये बरेचसे आजार उत्पन्न होणं, त्यांची इम्युनिटी कमी होणं असा त्रास होऊ शकतो. अतिरिक्त आपल्याला गोड किंवा अतिरिक्त खारट वगैरे खाण्याची मुलांना सवय लागली की पोळी भाजीची चव त्यांना लागणारच नाही. म्हणजे आपणच सवय लावतो की डोहाळे जेवण असेल किंवा अन्नप्राशनचा जो आपण विधी करतो त्यामध्ये सुद्धा सर्रास आजकाल बिस्किट, चॉकलेट, वेफर्स असे पदार्थ ठेवले जातात. किंवा मुलांना मिक्सरमधून बऱ्याचदा म्हणजे मूल वर्ष दीड वर्षाचं जरी झालं तरी सगळेच पदार्थ म्हणजे पोटात जावेत म्हणून मिक्सरमधून काढले जातात. तर तुम्ही तरी खाऊन बघा, म्हणजे असे पदार्थ वाटीमध्ये त्याचा म्हणजे पूर्ण हे केला जातो आणि ते पदार्थ मुलांना दिले तर त्याची म्हणजे गोडीच त्यांना लागणार नाही, त्याचं एक टेक्स्चर किंवा एक प्रत्येक पदार्थाची वेगळी चव त्यांना व्यवस्थित कळणार नाही. त्यामुळे मूल साधारण वर्षभराचं झालं की आपण त्यांना थोडे थोडे चावून खाण्याचे जे पदार्थ आहेत ते देणं गरजेचं आहे. पोळीची वेगळी चव, भाजीची वेगळी चव असं जर का त्यांना लक्षात आलं तर त्यांना आपोआप त्यामध्ये इंटरेस्ट हा निर्माण होत जातो. आणि हे जे म्हणजे आपण पदार्थ म्हणतो की बिस्किट असेल, चॉकलेट असेल, तर हे का द्यायचे नाही आहेत मुलांना, किंवा अगदी कधीतरी महिन्याभरातून एकदा चवीसाठी थोडंफार दिलं तर ठीक आहे, पण जेवणाऐवजी मुलं हे पदार्थ खातायत तर हे जे पदार्थ आहेत हे जसे आपल्या दातांना चिकटून बसतात त्याच पद्धतीने पोटात गेल्यानंतर आतड्यांना देखील चिकटून बसतात. आतड्यांना चिकटले की मुलांना भुकेची जाणीवच होत नाही, सतत पोट भरल्यासारखं, पोट फुगल्यासारखं वाटतं आणि मग ती जेवत नाहीत. तर असे हे जे पदार्थ आहेत शक्यतो प्रयत्न करा की घरामध्ये आणूच नका, आणले तरी सहजासहजी त्यांना दिसतील अशा ठिकाणी तरी ठेवू नका, दिसले नाही तर ते सारखं मागणार नाहीत. आणि एकदा सवय मोडली या पदार्थांची की मग आपोआपच ते जे घरी बनवलेले पदार्थ आहेत ते आवडीने खायला सुरू करतात. म्हणजे की मुलांना खाण्यासाठी फोर्स करणं सतत, खा रे बाबा, जेव रे बाबा, असं म्हणजे आपल्याला जरी कोणी सारखं एखादं काहीतरी सांगत असेल तर आपल्याला देखील इरिटेट होतं. ती गोष्ट करायची असेल तरी देखील करावीशी वाटत नाही. तसंच मुलांच्या बाबतीतही होतं. किंवा मग म्हणजे आपण सारखं थोडं काहीतरी बनवलंय म्हणून त्यांना आपण खायला देतो, मग थोडीशी भूक असते, 2 घास खातात, मग परत तसंच ठेवतात ते, पुन्हा अजून तासाभराने मगाशी खाल्लं नव्हतं म्हणून आपण काहीतरी बनवतो, त्यांना देतो, पुन्हा तसंच 2 घास खातात आणि मग परत म्हणजे असं पोटभर जेवण्याची सवयच त्यांना लागत नाही. तर अशा वेळेला म्हणजे आणि त्यामुळेच मग ती चुजी बनत जातात की हे आवडत नाही, ते आवडत नाही, हे खायला नको, ते खायला नको, असं बऱ्याचदा त्यांचं होतं. तर असं करण्यापेक्षा त्यांनी चांगली म्हणजे त्यांच्या शरीराला, त्यांच्या ब्रेनला सुद्धा भुकेची जाणीव होऊ द्या, थोडंसं स्ट्रिक्ट झालं तरी देखील चालेल, पण म्हणजे त्यांनी स्वतःहून म्हणल्याशिवाय की आई मला भूक लागलीये, तर त्याशिवाय म्हणजे खायला देऊ नका, गरम गरम बनवलेलं आहे म्हणून किंवा आपल्या वेळेमध्ये होतंय म्हणून त्यांना जेवणासाठी फोर्स जर का करत असाल तर त्यांना त्याची आवड निर्माण होत नाही. भूक लागली की कुठल्याही मनुष्याचं शरीर हे असं आहे की अन्न म्हणजे स्वतः खातच, जे काही अगदी कारल्याची भाजी जरी समोर आली तरी देखील आपण ती खाणार आहोत, फक्त थोडीशी चविष्ट बनवली आपण तर नक्कीच म्हणजे भाज्या सुद्धा बनवत असताना थोड्याशा चांगल्या शिजवून जर का बनवल्या, एकच भाजी बनवा, जास्त भुकेची जाणीव झाली त्यांना की आपोआप गरम गरम पोळी भाजी, भात, वरण असे पदार्थ दिले, त्यामध्ये तुपाचा समावेश आवर्जून करा. कारण बऱ्याचदा असं होतं की आतड्यांना कोरडेपणा येतो, पूर्ण शरीराला कोरडेपणा येतो, त्यामुळे त्यांना भूक लागत नाही किंवा पचन व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळेच मग पुढचे सगळे काही तक्रारी आहेत, वजन व्यवस्थित वाढत नाही, उंची नीट वाढत नाही. तर अशा वेळेला म्हणजे मुलांच्या जेवणामध्ये, आपल्या सर्वांच्याच जेवणामध्ये रोज 1 ते 2 चमचे तूप हे हवंच. अगदी म्हणजे ते रसायन सर्वश्रेष्ठ औषध सांगितलेलं आहे. पित्ताचे त्रास असतील किंवा इतर डोळ्यांच्या आजारांसाठी किंवा मेंदूचा विकास चांगला होण्यासाठी सुद्धा तूप हे खूप गरजेचं आहे. तर भातावर, पोळीला लावून किंवा कशाही पद्धतीने जसं त्यांना आवडेल तसं अर्धा ते 1 चमचा तरी तूप हे रोज त्यांच्या पोटामध्ये जाणं आवश्यक आहे. आपल्याला भूक लागते म्हणजे आपल्या शरीरामध्ये एक प्रकारचा अग्नी सांगितलेला आहे, जाठराग्नी, तो प्रज्वलित झाला, पेटला, तो जितका चांगला पेटलेला असेल तितकीच आपली भूक देखील चांगली असते. आणि कुठल्याही यज्ञामध्ये अग्नी जो आहे तो चांगला पेटता राहण्यासाठी त्यामध्ये थोडं थोडं तूप हे कंटिन्यू टाकलं जातं. तर त्याच पद्धतीने आपल्या शरीरामध्ये सुद्धा तूप जाणं हे गरजेचं आहे. वंगण म्हणून तर ते काम करतच, आपल्या आतड्यांसाठी असेल, पुढे जाऊन त्यांचे बोन्स, मसल्स स्ट्रॉंग होण्यासाठी आणि भूक वाढवण्यासाठी सुद्धा हे तूप खूप मदत करतं. महत्वाचा मुद्दा म्हणजे की खाण्यामध्ये ऑप्शन्स जर का आपण ठेवले, म्हणजे हे आवडत नाही तर हे बनवून देऊ का, किंवा ही भाजी आवडत नाही तर हे बनवून देऊ का, असं जर का तुम्ही केलं तर ती नक्कीच चुजी बनत जाणार आहेत आणि मग सगळे पदार्थ ते आवडीने खाणारच नाहीत. तर अशा वेळेला काय करायचं आहे की म्हणजे फक्त एकच भाजी शक्यतो घरामध्ये बनवावी, तीच व्यवस्थितपणे शिजवून त्यालाच व्यवस्थित म्हणजे मुलांना खाता येईल अशा पद्धतीने जर का आपण बनवलीत, म्हणजे मेथीची वगैरे सुद्धा भाजी खूप आपण कोरडी बनवली तर मुलांना म्हणजे ते कोरडं टोटरे बसतात ना, तर अशा वेळेला मेथीच्या भाजीमध्ये सुद्धा थोडंसं आपण जर का पाणी शिल्लक ठेवलं, ती छान अशी शिजवली, त्याला हिंगाची वगैरे फोडणी दिली तर मुलं ती सुद्धा भाजी म्हणजे भूक लागल्यानंतर ऑप्शन नसतो त्यामुळे खातात. थोडे चारच घास खाऊ द्यात, पण प्रत्येक पदार्थ पोटामध्ये गेला, प्रत्येक भाजी असेल किंवा इतर जे पौष्टिक असे पदार्थ आहेत तर त्यातून जे न्यूट्रिशन आहे, जे विटॅमिन्स आहेत ते सर्व त्यांना मिळणार आहेत. अर्थात यासाठी आपण पालकांनी सुद्धा विशेषतः आईनी सर्व भाज्या खाणं गरजेचं आहे. आपणच 2-4 भाज्या खाल्ल्या तर त्यातून अजून ते एखादीच भाजी निवडतात आणि मग तेवढंच खात राहतात, तर ते शरीरासाठी चांगलं नाहीये. किंवा लहानपणापासून म्हणजे मुलं जेव्हा त्यांची चौकस बुद्धी तयार होत असते तर अशा वेळेलाच भाजीचा रंग कसा प्रत्येक वेगळा आहे, त्याचा आकार कसा वेगळा आहे, तर अशा पद्धतीने त्यांना भाज्यांच्या गोष्टी वगैरे सुद्धा सांगून किंवा आपण लहानपणी हे खात नव्हतो किंवा खात होतो म्हणून आपण आपल्या बाबतीत काय झालं असे जर का आपण त्यांच्याशी संवाद साधले, गोष्टी वगैरे सांगितल्या तर नक्कीच त्यांना त्या भाज्यांची सुद्धा आवड निर्माण होते, ते भाज्या खायला लागतात. पाचवा शेवटचा परंतु अतिशय महत्वाचा मुद्दा, आजकाल खूप पालकांची तक्रार आहे आणि म्हणजे खूप पालकांकडून ही चूक होते ती म्हणजे की जेवण करत असताना अगदी लहान वयापासून मुलांना डिस्ट्रॅक्शन देणं, म्हणजे टीव्ही दाखवणं किंवा मोबाईल दाखवणं असं बऱ्याचदा केलं जातं. तर यामुळे होतं काय की त्यांचं लक्ष जेवणाकडे किंवा खायचा जो पदार्थ आहे त्याच्याकडे जातच नाही, त्यामध्ये त्याला इंटरेस्टच नसतो, त्याचं लक्ष पूर्ण ते टीव्ही, मोबाईल किंवा आपण जे काही दुसऱ्या गोष्टी दाखवतोय त्यामध्येच असतं आणि ते आपल्याला बघायला मिळते म्हणून जेवण करतात. मग ते समोर असल्याशिवाय ते जेवणच करत नाही, तर ही अशी एक सवय बनून जाते. तर हे आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे मुलांसाठी तर त्यांचा मेंदूचा विकास चांगला होण्यासाठी किंवा जे त्यांचं आजकाल मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी, त्यांची लॉजिकल थिंकिंग असेल किंवा ब्रेन डेव्हलपमेंट, या सगळ्या गोष्टींसाठी हे अजिबातच उपयोगाचं नाही. आपल्याला सुरुवातीला खूप साधी गोष्ट वाटते, परंतु लॉंग टर्म मध्ये याचा खूपच म्हणजे याचे खूप वाईट परिणाम होत आहेत. अगदी म्हणजे मुलांना जे हाताचे मसल्स आहेत ते त्याचा पॅरालिसिस झालेला देखील पाहायला मिळालेला आहे, असे केसेस आहेत. डोळ्यांच्या तर तक्रारी आहेतच, शिवाय ते जे खातायत त्याचं सिग्नल त्यांच्या ब्रेनपर्यंत पोहोचतच नाही, कारण त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या डोक्यामध्ये फक्त ते मोबाईल किंवा टीव्हीच समोर आहे. आपल्याला खायचं आहे आणि ते अन्नाची आपल्या शरीराला गरज आहे, त्याचं पचन करायचं आहे, हे कुठलेही सिग्नल मेंदूपर्यंत पोहोचूच दिले जात नाही त्या डिस्ट्रॅक्शन्समुळे. आणि मग त्यांना पचनाच्या तक्रारी सुद्धा म्हणजे अगदी पित्ताचे वगैरे सुद्धा त्रास 4-5 वर्षाच्या मुलांना सुद्धा आजकाल होत आहेत. रात्री झोप लागत नाहीये त्यांना शांत, कारण कंटिन्यू त्यांचा ब्रेन जो आहे, डोळे आणि ब्रेन हे खूप म्हणजे महत्वाचे जे दोन आपले अवयव आहेत ते त्यामध्ये विनाकारण ओढले जातात आणि मग त्यांची झोप देखील शांत होत नाही. मग पूर्ण त्याचा जो परिणाम आहे तो त्यांची एकाग्रता व्यवस्थित होत नाही, चिडचिड होते, अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, खायला देखील आवडत नाही. तर अशा या सर्व ज्या तक्रारी आहेत यापासून आपल्याला मुलांना लांब ठेवायचं आहे. अगदीच तुम्ही म्हणजे पटकन त्यांच्या हातातून फक्त मोबाईल काढून घेतला, बघायचंच नाही, टीव्ही बंद केला, असं स्ट्रिक्ट झाला तर उपयोग नाही. ते चिडचिड करणार आहेत, ओरडणार आहेत आणि त्यांना ते बघायचंच असणार आहे. सवय लागलेली असेल, एकतर सुरुवातीला लावू नका सवय, मी आता मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडंसंच खाऊ द्या, परंतु मन लावून त्यांनी आवडीने ते खाल्लं पाहिजे. आणि टीव्हीची मोबाईलची सवय जर का असेल तर हळूहळू तुम्ही पहिल्यांदा म्हणजे मोबाईल बंद करा, मोबाईलची सवय कमी करा, टीव्ही चालू राहू द्या, त्यांच्या शेजारी बसा जेवण करत असताना, त्यांच्यासोबत जेवण करा, त्यांच्याशी गप्पा मारा किंवा जेवणाबद्दल काहीही बोला की अशी चपाती गोल आहे, ते काही आपण मुलांना काहीही बोलणं, लहान मुलांना तर म्हणजे आईसोबत बोलणं किंवा एक कनेक्शन फील होत असतं, गोष्टी सांगणं, काहीही आपण जेवताना त्यांच्यासोबत केलं तर त्यांना म्हणजे मोबाईल टीव्हीची गरजच लागत नाही. अगदी हसत खेळत दोघांचंही जेवण होऊन जातं. तर नक्की आपण यासाठी प्रयत्न हे केले पाहिजेत आणि जितक्या लहान वयापासून मुलांना आपल्याला या ज्या सवयी आहेत, जितक्या लहान वयामध्ये असेल तितकं म्हणजे अगदी 3-4 दिवसामध्ये सुद्धा मोबाईलची सवय मुलांची आपण सोडू शकतो. जशी जशी ती मोठी होत जातील तसं तसं ही सवय आपल्याला बंद करणं अवघड होत जातं. त्यामुळे तात्पुरत्या आपल्या ह्याच्यासाठी म्हणजे आपलं काम होण्यासाठी आपण काहीतरी दुसऱ्या कामात आहे आणि त्यांना मोबाईल दिला बघायला आणि जेव रे बाबा असं केलं तर त्याचा नक्कीच उपयोग होणार नाहीये. तर ही म्हणजे पालकांनी, आईंनी तर विशेषतः काळजी घेणं, वेळ काढणं आपल्या मुलांच्या भविष्यासाठी खूप गरजेचं आहे. नक्की करून बघा, खूप फायदा होतो याच्याने. अनेक असे माझे पेशंट्स आहेत की ज्यांना या एका साध्या गोष्टीने खूप फायदा झालेला, खूप फरक पडलेला, मुलांच्या वागण्यामध्ये सुद्धा जाणवलेला. मॅजिकल सिरप टॉनिक कसं बनवायचं, तर ते मॅजिकल टॉनिक म्हणजेच डाळिंबाचा रस. अगदी म्हणजे घरच्या घरीच आपण 2 मिनिटांमध्ये मिक्सरला काढू नका, त्यामुळे काय होतं की त्याची चव बदलते, त्याचे दाणे वगैरे त्यात येतात, त्यातील मायक्रोन्यूट्रिएंट्स देखील मिक्सरमधल्या उष्णतेमुळे नष्ट होऊ शकतात. तर त्यासाठी आपल्याला हातानेच अगदी 2 मिनिटांमध्ये फक्त आपण डाळिंबाचे दाणे एकदमच 2 डाळिंब आणून सोलून फ्रीजमध्ये ठेवा. रोजच्या रोज थोडे थोडे त्यातले जे दाणे आहेत आपल्याला जेव्हा लागतील त्यावेळेला काढून त्याचा रस अगदी 2 मिनिटांमध्ये तयार होतो अशा पद्धतीने. आणि हा जो रस आहे तो शक्य असेल तर सकाळी उपाशीपोटी 5 ते 15 ml म्हणजे आपल्या बाळाचं जसं वय आहे त्यानुसार, म्हणजे हे काही अन्नच आहे, कुठलंही औषध नाही आहे की क्वांटिटी कमी जास्त. तर शक्य असेल तर सकाळी उपाशी पोटी 5 ते 15 mlच्या आसपास, 20 ml पर्यंत जरी दिला तरी देखील चालेल. अगदीच उपाशी पोटी शक्य नसेल तर जेवणाच्या अगोदर तासभर हा जो रस आहे तो सलग 15 दिवस, 21 दिवस तुम्ही मुलांना दिलात तर त्याचा नक्कीच फायदा होतो. आयर्न कॅल्शियमची कमतरता सहज भरून निघते. भूक चांगली त्यांना नैसर्गिकरित्या कडकडून लागण्यासाठी अशा पद्धतीने या ज्या टिप्स आहेत त्या फॉलो करून हे सिरप मुलांना आपल्या नक्की द्या आणि त्यांचं आरोग्य हे कायम चांगलं ठेवा. तर आजची माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतर पालकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून शेजारी जे बेल बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.